मार्च 1930ला काळाराम मंदिर सत्याग्रह नाशिक येथे सुरू झाला. त्यामुळे हा मंदिर प्रवेश सत्याग्रह हा अधिक प्रसिद्ध आहे आणि 2 मार्चला तो स्मृती म्हणून साजराही केला जातो. परंतु बाबासाहेबांच्या आत्मसन्मान चळवळीमध्ये त्यांनी इतरही मंदिर प्रवेश आंदोलनं केलीत आणि काही ठिकाणी ते स्वतः नव्हते पण कार्यकर्त्यांनी मंदिर प्रवेश आंदोलन केले. हे सर्व आपले हक्क, आपल्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी बाबासाहेबांनी मंदिर प्रवेश आंदोलन केलेले होते. आपण माणूस आहोत, आपलेही हक्क आहेत याची जाणीव आपल्या अस्पृश्य समाजाला नव्हती. या अस्पृश्य समाजाची मानसिकताच गुलामगिरीची करून टाकली होती या व्यवस्थेने. त्यांच्यामध्ये स्वाभिमान किंवा स्वअस्तित्वाची जाणीव नव्हती. ही जाणीव निर्माण करणे गरजेचे आहे, त्याशिवाय कोणतीही चळवळ होऊ शकत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखले होते. जसा एखादा डॉक्टर एखादा रुग्णाचा आजार ओळखतो आणि त्याप्रमाणे त्यावर ट्रीटमेंट करतो, त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनीसुद्धा एक या समूहाची आजारपण काय आहे तर त्यांच्यामध्ये स्वाभिमान हा मारून टाकलेला आहे त्यांचा या वर्णव्यवस्थेने, आणि मग तो जागृत करण्यासाठी काय केलं पाहिजे तर त्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, सर्वात आधी त्यांनी 1927ला महाड येथे चवदार तळ्याचे आंदोलन केले. परंतु आपण जर साहित्य वाचलं, बाबासाहेबांचं चरित्र किंवा चळवळीचं साहित्य वाचलं बाबासाहेबांच्या आत्मसन्मान चळवळीचं, तर त्यांनी अमरावती येथे 1925ला अंबादेवीच्या मंदिराचा अस्पृश्यांना प्रवेश मिळावा यासाठी आंदोलन केल्याचं आपल्याला लक्षात येतं. येथे चळवळ सुरू असताना सवर्ण लोकांनी, स्पृश्य म्हणतात त्याला, स्पृश्य आणि अस्पृश्य, त्यापैकी सवर्ण लोकांनी एक तडजोड कमिटी स्थापन केली होती. या कमिटीने 28/8/2027 रोजी एक असा निर्णय घेतला होता की जे देवी आहे अमरावतीची अंबादेवी, तिच्याभोवती एक कठडा निर्माण करायचा आणि अस्पृश्य लोक फक्त कठड्यापर्यंत ठराविक वेळेत जाऊ शकतील अशा रीतीचा त्यांनी एक ठराव केलेला होता. परंतु या ठरावालाच त्यांच्यातीलच म्हणजे सवर्णातीलच काही कर्मठ लोकांचा त्याला विरोध होता आणि अस्पृश्यांना ती बाब मान्य नव्हती. आम्हाला एक तर प्रवेश द्या, परंतु कठडा करणार देवीच्या भोवती आणि फक्त कठड्यापर्यंतच आम्हाला प्रवेश राहील, तर ही बाब अस्पृश्य बांधवांनाही मान्य नव्हती. तेव्हा बाबासाहेबांनी सगळ्यांना सांगितलं आपल्या बांधवांना की तुम्ही स्वतःच्या बळावर समता प्रस्थापित करावी आणि <clears throat> त्यासाठी तुम्ही जो संघर्ष करायचा तो संघर्ष करा, असाही त्यांनी उपदेश केला. या चळवळीमध्ये अमरावतीचे प्रसिद्ध नेते डॉक्टर पंजाबराव देशमुख, ते त्यावेळी मराठा हायस्कूलचे अध्यक्ष होते. तसेच गोपाळराव देशमुख हे सुद्धा तिथे एक नेते होते. हे अस्पृश्यांच्या चळवळीमध्ये, या अंबादेवी प्रवेश चळवळीमध्ये भाग घ्यायचे, म्हणजे अस्पृश्यांच्या बाजूने होते पंजाबराव देशमुख. तर अमरावतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 13/11/27 रोजी आले होते या चळवळीच्या निमित्ताने आणि तिथल्या इंद्रभुवन थिएटरमध्ये या अंबादेवी मंदिर सत्याग्रहासंबंधी परिषद घेतली त्यांनी. आणि नेमकं त्या परिषद सुरू असतानाच त्यांचे भाऊ जे आहे बाळाराम आंबेडकर यांचे मुंबई येथे निधन झाल्याची त्यांना तार आली. आणि मग त्यांना तरी त्यांनी काम चालू ठेवलं. त्या तारेकडे त्यांनी तेवढं महत्त्व न देता त्यांनी परिषदेचं काम चालू ठेवलं. परिषद आटोपल्यानंतर मग एक दुखवट्याचा ठराव त्यांनी व्यक्त केला. तर अशा रीतीनं एक अमरावती येथे अंबादेवी मंदिर प्रवेश सत्याग्रह अस्पृश्यांनी केला. तसंच 1929ला पुण्याच्या पर्वती मंदिर सत्याग्रह झाला. 13 ऑक्टोबर 1929ला तो सुरू झाला. तिथेसुद्धा मारामारी, दंगेधोपे हे खूप झालेत. असं सांगतात की त्या आंदोलनामध्ये शिवराम जानबा कांबळे जे आंबेडकरी चळवळी किंवा आपल्या अस्पृश्यांच्या चळवळीचे सुरुवातीचे नेते आणि अभ्यासक होते, तसेच मराठा समाजाचे केशवराव जेधे आणि समाजवादी विचाराचे यशम जोशी यांचासुद्धा त्या आंदोलनात अस्पृश्यांना सहभाग, समर्थन होतं. आणि काही जमनालाल बजाज, नची केळकर, भोपटकर यांनीसुद्धा मध्यस्थी केली असं वाचनात येतं. आणि 20/1/1930ला मात्र ते आंदोलन स्थगित झालं. तर हे दोन आंदोलनं म्हणजे दोन हे झाले. त्यानंतर काही माहिती अशी आहे की बंगालमध्ये काय काली मंदिर आहे, तेथेसुद्धा अस्पृश्यांनी आतमध्ये प्रवेश करण्याचा 9 जुलै 1929ला प्रयत्न केला होता, परंतु त्यांना अटक झाली आणि अस्पृश्यांना तिथे बंगालमध्ये प्रवेश करता आला नाही. मग आता 2 मार्च 1930ला नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करण्यात आला. तर 2 मार्च 1930ला सुमारे 8,000 महार लोक महारवाड्यात जमले असे त्यावेळीचे नाशिकचे जे कलेक्टर होते RG garden यांनी आपल्या वरिष्ठांना, वरिष्ठ कमिशनरला कळवलं होतं की 2 मार्चला 8,000 लोक जमलेले आहेत. आणि त्यांची मागणी काय होती तर इतर हिंदूप्रमाणे आम्हालाही मंदिरात प्रवेश करू द्यावा ही मागणी होती. परंतु त्याला प्रचंड विरोध झाला आणि त्यामुळे मग नाशिकचे जे जिल्हाधिकारी होते त्यांनी मनाई हुकूम लागू केला की मंदिराभोवती जमलेल्या लोकांनी शांतता भंग केला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. नाशिकचे दादासाहेब गायकवाड महत्त्वाचे पुढारी होते. आता अस्पृश्यांनी आपली मानवी हक्क प्रस्थापित करण्याचा जो मंदिर व तिथे एक कुंड आहे, त्या कुंड म्हणजे पाण्याचा कुंड आहे, त्याला पण प्रवेश करण्यास मनाई होती. मग तर या कुंड आणि मंदिर प्रवेश करण्याचा सत्याग्रह जो चालविला तो कायद्याला धरून नाही, सबब अस्पृश्यांनी म्हणजे मंदिरात व कुंडात शिरू नये असा मनाई हुकूम त्यावेळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तो घोषित केलेला होता, जमावबंदीचा आदेश. तर हे आंदोलन सुरू असताना म्हणजे रथ तिथला आहे, त्या रथाला ओढण्याच्या हक्कावरून सुद्धा मारामाऱ्या झाल्या, रामरथ म्हणतात, आणि मारहाण झाली, बाबासाहेबांना सुद्धा दगडफेक झाली. त्यामध्ये असं झालं की 3/1/32ला दोन सत्याग्रही मात्र आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणत मंदिरामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि तो प्रवेश करताच त्यांना खूप मारहाण झाली, त्यांना जखमी केलं, ते जखमी झाले आणि मग त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नाशिकला भरती करण्यात आलं. तर त्यांचं नाव दामोदर दास नारायणराव मोहिते व कृष्णाजी गोपाळराव कवडे असं नमूद केलेलं आहे. तसंच तिथे जे काळाराम मंदिर शेजारी एक पाण्याचा कुंड आहे तेथेही अस्पृश्यांना जाण्यास मनाई होती. तर तिथे एक सत्याग्रही शंकर श्रावण गायकवाड, त्यांना बेलमास्टर म्हणायचे, यांनी त्या कुंडात उडी घेतली आता हे दोन्ही जे आहे, मंदिर प्रवेश आणि त्या कुंडामध्ये प्रवेश करणं, हे गेल्या हजारो वर्षापासून अस्पृश्यांना त्यामध्ये मनाई होती. म्हणजे त्या मंदिरात ज्यांनी पहिल्यांदा प्रवेश केला तो आणि कुंडात उडी घेतली ती या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा त्यांना तो प्रवेश मिळालेला होता. तर बाबासाहेबांचे सहकारी जे होते बापूसाहेब सहस्त्रबुद्धे, जे काळाराम महाड चळवळीच्या वेळी तिथे मनुस्मृती दहन करण्याच्या वेळी हजर होते ते, तसेच इतर जे संपादक होते त्यांच्या नियतकालिकाचे देवराव नाईक, DV प्रधान हे सुद्धा बाबासाहेबांना सहकार्य करण्यासाठी नाशिकला आलेले होते. आणि विशेष म्हणजे काही जे सवर्ण होते किंवा स्पृश्य म्हणतात त्यांना, त्यांचा पण या सत्याग्रहींना समर्थन होतं आणि मंदिराच्या प्रवेशासाठी अस्पृश्यांना विरोध करू नये अशी भूमिका काही लोकांची होती. त्यामध्ये तेव्हाचे जे शंकराचार्य कुर्तकोटी म्हणून होते, त्या कुर्तकोटींनी पण बाबासाहेबांच्या चळवळीला समर्थन केलं होतं. कारण त्यांनी महाडला जे चौदार तळ्याचं आंदोलन केलं, त्या आंदोलनाच्या वेळी जे मनाई हुकुमाचा दावा त्यांच्याविरुद्ध दाखल केला होता बाबासाहेबांच्या विरुद्ध, तर त्यावेळी या शंकराचार्य कुर्तकोटींनी बाबासाहेबांच्या बाजूनी तेव्हाही साक्ष दिलेली होती. काही <clears throat> Balasaheb Kher, नाशिकचे पत्रकार जनार्दन मराठे, स्वामी आनंद म्हणून काँग्रेसचे नेते, हे बाबासाहेबांच्या बाजूनं काही लोक त्यावेळी होते. परंतु विरोधही प्रचंड होता आणि ह्या विरोधामध्ये मग हे आंदोलन सुमारे 5 वर्ष चाललं आणि दरम्यानच्या काळात मग बाबासाहेबांना गोलमेज परिषदेसाठी लंडनला जावं लागलं होतं. तिकडे मातोश्री रमाबाईंनी त्या अध्यक्षतेखाली मुंबईला एक सभा झालेली होती आणि त्या सभेमध्ये काळाराम मंदिर सत्याग्रहींना समर्थन देण्यात आलेलं होतं. आणि ती बातमी इकडे नाशिकला आल्यानंतर सत्याग्रहींना उत्साह आला होता आणि त्यानंतरच मग प्रवेश आणि मंदिर प्रवेश केला त्यांनी आणि कुंडामध्ये सुद्धा उडी घेतली. तर अशा रीतीने मंदिर प्रवेशाचे हे आंदोलन झालेले आहेत.
या चळवळीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन उद्देश साध्य केले असे मला वाटते. एक तर अस्पृश्य समाजाला जे आपल्या हक्काची त्यांना जाणीव नव्हती, म्हणजे आत्मसन्मान त्यांच्यामध्ये जागृत केला. त्यांना त्यांच्या मनावर ज्या गुलामगिरीच्या भावना होत्या की मी अस्पृश्य आहे, मला हा हक्कच नाही, हा हक्क ह्या भावना त्यांनी त्यांच्या मनातून आधी या आंदोलनामुळे नष्ट केल्या. त्यांना दाखवून दिलं प्रत्यक्ष, म्हणजे प्रॅक्टिकल करून दाखवलं की बघा तुम्ही माणूस आहे, परंतु तुम्हाला माणसासारखे हक्क मिळत नाहीत आणि म्हणून तुम्ही हे जागृत झालं पाहिजे. हा आत्मसन्मान त्यांनी जागृत केला. आणि दोन चारही मंदिर प्रवेश मिळत नाही, मानव असून मानवासारखी वागणूक मिळत नाही, हिंदू असूनसुद्धा हिंदूंच्याच देवळामध्ये प्रवेश मिळत नाही, हे पाहू जाता मग त्यांनी येवला येथे 1935ला मुलाखत घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्मलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. आणि केलेल्या घोषणेप्रमाणे मग त्यांचं आंदोलन पुढे चालू राहिलं आणि समाजामध्ये जनजागृती करून त्यांना आपल्या हक्काची जाणीव निर्माण करून मग त्यांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. कारण बौद्ध धम्मामध्ये समानता आहे, विषमता नाही, स्त्री पुरुष समानता, मानवा मानवामध्ये समानता आणि वैज्ञानिक वाद आहे, अंधश्रद्धा नाही आहे. तर अशा रीतीचं फार मोठं एक ऐतिहासिक कार्य बाबासाहेबांनी केलं आहे आणि त्यांनी केलेल्या कार्याची जाणीव व्हावी. हे चॅनल सबस्क्राईब करावं, खाली बेल बटन आहे त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.